फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज खूप स्पेशल डे, कारण की आज माझ्या लाडली भाचीचा बड्डे, म्हणजे आपल्या पिहूचा बड्डे. ती आता स्कूलमध्ये चालले, तिला मी घेऊन चालले स्कूलला. तर संध्याकाळी बघा किती जोरदार बड्डे करणार आम्ही तिचा. पिहूचा बड्डे ना, मग तिला मंदिरात घेऊन आले. हे बघा पिहू पाया पडून झालंय. फ्रेंड्स, मार्केटमधून आली आहे मी, तर तुम्हाला दाखवते केक. हा बघा केक, काजू कतली. आणि इथं बघा आमचा आयु, तर ताप आले. बाबू नको जाऊ तिथं, बाबू ताप आलाय, फ्रीज जवळ नको जाऊस रे. आणि इथं दादा म्हणजे आता घेत आता फोन आला म्हणतो बाहेर गेले, पावभाजी बनवते. तर फ्रेंड्स, आपण आता तयारी करूया डेकोरेशनची. टाईम पण झाले बड्डेचा. दादा तिकडे पावभाजी बनवतो बनवतो, इथं घर इथं डेकोरेशन पण करते. आणि बघा पिऊ आमची, तिचा बड्डे आणि ती सगळं करते. तर फ्रेंड्स, डेकोरेशन झालेलं आहे बघा, फक्त तो वरती हा नंबर लावायचा आहे. फ्रेंड्स, माझी पण तयारी झालेली आहे आणि पिऊचे पण फ्रेंड्स आलेले आहे. फक्त आता मामा यायची म्हणजे दादा यायची वाट बघते, तो आला की आम्ही केक कटिंग करून घेणार. तयार झालेला आहे. आयु आयु अय, तर मुद्दाम बघत नाही. आता बाबा आहेत, काहीतरी शोधतात ते. चला पिऊची फ्रेंड्स आले ते बघू आपण. हे बघा पिऊ आणि तिचे फ्रेंड्स.
हाय हाय सॉरी.
हाय.
अरे हॅलो गाईज, सबस्क्राईब करो.
ही बिलेंची नागिन सबसे मोठी, सॉरी मोडी बोलतोय, मोठी नागिन.
आता ही इसका बर्थडे है गाइस,
नागपंचमीला बड्डे आले पण ही नागिन आहे.
तिचा बड्डे नागपंचमीला, पण जन्म चतुर्थीला झालाय.
नागपंचमी को बर्थडे है इसका.
चतुर्थीला झाला रे.
अरे पण ती नागिन आहे.
नागिन नागिन नागिन.
गाणं मध्ये एका बसा.
Well, someone birthday on Nagpanchami.
दीदी पण तयार झालेली आहे. हाय बोल दीदी.
Nagpanchami तेच बोलली ना मी. ए हा.
Nagpanchami गाणी घेऊया.
हा, राहिली असती ना तर अशी पुढे गेली असती आणि तू अशी आणि मग अशी मी म्हणजे बरोबर जागा
इथं ते व्हिडिओ शूट करतात ते डान्स
अजून जरासं पाठी.
होती.
हा, आम्ही दोघे बुट्टी बुट्टी, तू ग- लंबी लंबी लंबी.
आयटन
हा घे.
पहिले बघा,
हा बरोबर. मग जरा इकडं.
दिसतच नाही. हा बरोबर आहे, हा फिल्टर बरोबर खाला.
पिल्लं दिसेना रे.
तुम्हाला पण दाखवते फ्रेंड्स मी.
हम्म.
अरे
काय रे? अरे घे टायमर लाव.
चालू कर, चालू कर, टायमर लाव.
दोनदा या का?
थांब ना मी सगळं.
काय तुमचं चाललंय?
वाट लावतायत, वाट लावताय ती काहीच करत नाही.
घे.
वा.
बंद करा तो, बंद करा.
बघू दे कसा आलाय.
केक कटिंगचा टाइम झाला तर केक घेऊन चालले. आणू का केक? इथं फोटोशूट चाललंय आणि आमचा फोटोग्राफर.
एक गप रे.
Oh my God, such a cute smile.
Harsha. एक
चला फ्रेश केक घेऊन जा. बाबू घे केक,
मी बोललो हा का ते नाग- नागिन आहे.
घे घे घे.
झाली गणेश चतुर्थी होती ना, येणार पण आहे, येणार ना गणेश चतुर्थी.
हा घे.
चाकू दे, चाकू दे.
हां हां घे.
असा पकड, असा पकड आणि फोटो काढ.
जरा हळू बोल जरा.
ये तो बर्थडे
लावा चला पटकन कट करा.
आईची
वर्षा फुटली.
ए ए घाबरू नका ग.
मेले.
इथं इथं
तुला कोणीतरी काकी तुम्हीच लावा हो.
लाव दे तुला,
कसं लागलं ते?
ते फक्त माचीस लावा आणि त्याच्यावरती ठेवा.
आणि बाजू
तू बाजूला.
वर्षा बॉम्ब झाली आणि फुटली.
नको, इथेच असू दे.
महाराजच नाही लावलं, घाबरतो तर.
अरे ते स्पार्कल ट्रेंडिंगला आहे ते.
काय नाही होत ग, ते घाबरतात.
काकी लावा त्याच्यामध्ये, काय नाही होत.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anushka, happy birthday to you.
May God bless you.
फुगे पडा.
May God bless
corner corner इकडे इकडे.
दे मम्मी दे mummy.
Happy birthday dear Vaisha Munni.
<laughs>
Munni बदनाम हुई डार्लिंग.
दिवा.
स्वतःच खातेस आदड बकरी. आम्हाला तरी दे, आम्ही एवढ्या लांबून आलो.
या, या, या.
आमचा फोटो एक काढा.
हे फोटो काढ.
बापरे.
फोटो पाहिजे ना, हे थांब.
दे दे त्याला दे.
खाल्लास.
तू पडलो.
बर्थडे माझा आणि भरवते मी.
हा पडला. अर्ध जर उलट.
कतली.
अरे काय पायाला काजू कतरी कात कतली तेरे जैसे पतली.
ती राहिली दे हे घे लवकर.
हे आमचं ना.
हे सगळ्यांनी थांबा ते असं. सगळ्यांनी या ना, सगळ्यांनी या.
खाल्ला पण तिने.
जाय.
खादड फुटली एकदम म्हणजे.
हॅलो गाईज, दीदी दीदी बर्थडे झालेला आहे.
बर्थडे झालेला आहे.
तुम्ही दीदीच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही आमची ड्रामा क्वीन आहे, दिवसभर नुसती ड्रामा करत असते फालतूगिरीचा. तिच्यावरती आम्ही लक्ष नाही देत, तुम्ही पण लक्ष नका देऊ. वो बिनकामाची है. वो देखो, वो बीच बीच में है, वो कीड़ा है, वो कीड़ा रहता है ना, कीड़ा बीच में आता है, वैसा है वो. और ये हमारी बुड्डू की रानी आणि ही बुड्डू की राणी.
ये नागिन आहे, मिलनची नागिन. ही आमची नुसती डसत राहते. ही खूप जहरीली आहे, ती आम्हाला पण डसत राहते, नुसती डसत राहते.
आणि नागपंचमीला जन्माला आली, तुम्ही पण बघू शकता कशी.
कशी दिसते ती नागिन.
अरे नागपंचमी ना चतुर्थीला आले.
इथे सगळे नाश्ता करायला बसलेत.
अरे अभी देगी ते कुठे?
गाईज, आम्ही नाश्ता करायला बसलोय.
अच्छा, मला माहितीच नाही.
मैत्रिणीने आम्हाला.
वर्षा बघ. हाय.
Hello guys, subscribe the channel
अरे बघ बघ, कुठून आणलंस तू रे?
तुम्ही Subscribe नाही केलं तर आम्ही येऊन तुम्हाला
please.
दुसरा दुसरा वो छोटा छोटा लेके आजा.
ठोकू, कारण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला फक्त आणि फक्त दोन सेकंड लागतात.
खा खा खा, खाऊन सांगा कसं झालंय.
मी मी मा खाई.
हो हो.
एक केक खाल्लाय का नाही रे? केक नाही खाल्ला.
माझी पावभाजी का?
नाही. पावभाजी का केक देतो.
नाही नाही.
वाजले किती? बारा.
भारी झालं, एकदम भारी.
मावशीने नाही, मामाने बनवलंय.
म्हणून बनवलं मागच्या वेळी तू बनवलं ना म्हणून.
गिफ्ट काय काय भेटलं दाखव.
हा का नाही?
डायरी,
हा बघा आमचा सुपरस्टार
अरे.
डायरी पेन.
आणि हा छोटा सुपर काय.
ही जलपरीवाली पेन. माझ्या मैत्रिणींना माहिती आहे की मी कशी आहे आणि काय नाही. त्यांना माझी चॉईस पण माहिती आहे, म्हणून मी जलपरी बोलते.
ये मैंने डाला है, ये मैंने डाला है,
जलपरी सांग. हा जलपरीचा पेन,
हा बहिणी दे.
ये मैंने डाला है साड़ी.
हा बाबू थांब.
हा किचन दिलाय युनिकॉर्नचा आणि एक हा डायरी दिलाय.
अरे ये मैंने साड़ी दिया है.
अरे बाबा, दीदीला साडी दिली तिने. अगे आणि ते काय ब्लॅकवाला?
हा तुम्ही दिलेला ड्रेस.
हो
सेम सेम, कुठे जाताना सेम सेम घालू.
हो सेम. हा माझा ब्लॅक आणि सेम सेम आहे.
हो, हे बघ. हा बघ, ह्याच्यावर चांगला दिसेल ना?
मस्त आहे. हम्म, छान दिसते.
घालून येऊ का?
आता घालून येते.
हो.
सगळ्यांना नको हे करू, राहू दे.
हो, राहू दे मग. कधी फिरायला गेला ना तुम्हाला दाखवीन मी.
हां ठीक आहे ठीक आहे.
हा वाला ड्रेस मस्त दिसेल ह्याच्यात मी.
ओके ओके.
हम्म.
तर फ्रेंड्स, पिहूचा बड्डेचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की
ते दोन
क्या के?
सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
छे दबा से दो चार.